नमस्कार, मी Shivam Jagtap, बागायतदार शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण हा दुसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. तर आपण ह्याच्यामध्ये पाचट ठेवलेली आहे विशेष. तर पाचट काय केलेली आहे की आपण रोटर केलेली आहे. रोटर करून पाचट आपण काही माती आड झालेली आहे. तर आता आपण पहिला डोस ह्याला एक सुरुवातीचा डोस पेरत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण single super phosphate, potash, zinc sulphate याप्रमाणे आपण खात पेरत आहोत. तर आपण ह्याला काय केलेलं आहे की दोन्ही साईडनं खात पेरायची सिस्टीम केलेली आहे. तर ह्या पद्धतीनं आपला खात इथं पडत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण खात पेरत आहोत की खात काय होणार आहे की जर मोकळा आपण टाकला तर तो मोकळा खात लवकर ऊसाला मानत नाही. तर आपण काय केलेलं आहे की खात डायरेक्ट माती आड करण्यासाठी आपण डायरेक्ट ट्रॅक्टरच्या साह्यानं पेरत आहोत. तर आपण दोन्ही साईडनं पेरत आहोत. तर चांगल्या प्रमाणात हा खात ऊसाला मारण्यासाठी आपण दोन्ही साईडनं पेरत आहोत. तर धन्यवाद.